हाय, हॅलो, नमस्कार. आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सेंट अँथनी या शाळेच्या माध्यमातून आपण प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या विषयांवरती, मग ते पालकांशी निगडीत असू द्यात, विद्यार्थ्यांशी किंवा शिक्षकांशी निगडीत असू द्यात, तसा प्रत्येकाशी निगडीत असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती चर्चा करत असतो. आणि या चर्चेमध्ये नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपल्यासोबत उपस्थित असतील अमरेंद्र चितळे सर. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत, ज्यावेळी एखादा विद्यार्थी असतो किंवा एखादा मुलगा असतो, तो जास्त प्रेशर घेतो, मग कोणत्याही गोष्टीचं, अभ्यासाचं घेतो, परीक्षेचं घेतो, आणि ज्यावेळी निकाल लागतो त्याचं घेतो किंवा इतरही गोष्टींचं घेतो, तर यावरती कशा पद्धतीने डील करायला हवी पालकांनी, शिक्षकांनी, या विषयावरती खरं तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर, काय सांगाल, कशी डील करायला हवी?
आता थोडीशी आपण समजा हिस्ट्री बघितली तर आधीच्या काळाची लहान मुलं वर्सेस आत्ताच्या काळातली लहान मुलं, आता काय होतंय ना की इतकं ते सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत की छोट्या छोट्या गोष्टींमुळे मुलं फार प्रेशर घेतात. Everything is quite overwhelming. आता त्याच्यामध्ये त्यांचा दोष आहे असं नाही आहे, ओके, कारण आता जे वातावरणच तसं झालं आहे, एन्व्हायरमेंट तसं झालं आहे, त्याच्यामुळे ते तसं आहे. पण ह्याच्यामध्ये ना एक मोठी गोष्ट मला दिसते नेहमी की आजकालच्या मुलांना जिंकायला आवडतं, पण त्यांना ते हार पचवता येते की नाही हा जरासा प्रश्न आहे. म्हणजे आणि त्याच्यामुळे मी नेहमी म्हणतो की लहान मुलांनी, सगळ्या लहान मुलांनी कुठला तरी खेळ खेळावा. म्हणजे की जिंकणं पचवता आलं पाहिजे, हारणंसुद्धा पचवता आलं पाहिजे, हे पहिली गोष्ट.
पचवता आलं पाहिजे.
आणि त्यांना कुठे ना कुठेतरी हे सांगायला पाहिजे, पालकांनी, टीचर्सनी वगैरे सगळ्यांनी सांगायला पाहिजे की it is okay to fail. आपण काय म्हणजे आता 8 बिलियन लोकं आहोत आपण या जगामध्ये, असा एक काही माणूस नसणार जो म्हणेल की नाही आजपर्यंत जे काय मी केलेलं आहे त्याच्या सगळ्यामध्ये सक्सेसफुल आहे, असं नाहीच आहे ना.
सक्सेस. हो हो, अगदी. हां
त्याच्यामुळे मुलांना हे ॲक्च्युली सांगायला पाहिजे की अरे एवढं प्रेशर घ्यायची गरज नाही, it is okay to fail. बरं, प्रत्येका गोष्टीमधनं म्हणजे समजा तुम्ही कुठे फेल झालात किंवा काही झालं तर प्रत्येका गोष्टीमधनं तुम्ही म्हणजे दोन चॉईसेस असतात तुम्हाला. तुम्ही जरा शहाणे तरी होऊ शकता किंवा तुम्ही घायल ज्याला म्हणतात तसं होऊ शकता. <laughs> आता भरपूर मुलं म्हणजे तो जो चॉईस असतो ना की मी शहाणा होऊ का जखमी होऊ, भरपूरदा ते म्हणजे मेंटली जखमी बरं का, फिजिकली नाही.
हां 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 हां
आता भरपूरदा ते मेंटली जखमी होण्याचंच त्याच मार्गावर जातात.
बरोबर आहे. हां,
त्याच्यामुळे त्यांना हे शिकवायला पाहिजे की हे बघा आपलं जे आयुष्य आहे ते 70-80 वर्ष जे काय आहे, इथपासनं पुढे काय होणार आहे की म्हणजे ह्या क्षणाला सुद्धा आपलं आयुष्य पुढे चाललं आहे, म्हणजे आयुष्य बेसिकली कमी होतं आहे. तर मग शहाणं होऊन आयुष्य जगायचं आहे का जखमी होऊन आयुष्य जगायचं आहे, हे भरपूरदा असं सांगितलं की so it is okay to fail, हे एक त्यांच्या डोक्यामध्ये हे नॉलेज जायला पाहिजे.
बरोबर आहे. हो.
दुसरी गोष्ट की भरपूरदा म्हणजे मी हे माझ्या मुलांबरोबर सुद्धा करतो आणि इतरसुद्धा, की जेव्हा केव्हा कुठलंही मूल प्रेशर घेतं त्याला मी म्हणतो की तुला असं काही आठवतं का तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा तुला असं वाटत होतं की हे फार इम्पॉसिबल आहे, म्हणजे मी नाहीच करू शकणार, पण तू ते करून दाखवलंस.
नाहीच करू शकत.
असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी एक असा एक इन्सिडेंट असतो जिथे त्यांना वाटत असतं की हे इम्पॉसिबल आहे, पण काही ना काहीतरी करून they become successful.
बरोबर.
बरं, ते तेव्हा जमलं होतं तुला, मग आत्तासुद्धा जमेल ना, म्हणजे प्रेशर घेऊन काय होणार आहे. म्हणजे एक तो ब्रिज ऑफ स्पाईज म्हणून एक मूवी आहे, पिक्चर आहे, त्याच्यामध्ये एक फार छान डायलॉग आहे, म्हणजे 2-3 हा डायलॉग येतो की तो जो वकील असतो तो त्याच्या क्लायंटला सांगत असतो की अरे तुझ्याबरोबर हे होऊ शकतं, ते होऊ शकतं, आणि तुला टेन्शन येत नाही का रे? तर मग तो जो क्लायंट असतो त्याचा, तो त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो की टेन्शन घेऊन काय होणार आहे, वुड it matter? तर तो जो एक डायलॉग आहे तो फार भारी डायलॉग आहे. तर म्हणून नेहमी मुलांना असं विचारायचं की खरं म्हणजे हे टेन्शन घेऊन तुला काही मिळतंय का, नाही मिळत आहे तुला, मग तू स्वतःचे प्रॉब्लेम्स का वाढवतोयस?
बरोबर आहे.
ओके, सो एक एव्हिडन्स आहे आयुष्यामध्ये जिथे प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशनमधनं तू बाहेर आले, म्हणजे इथपासनं सुद्धा बाहेर येशील.
हो हो हो. फेस
तिसरं एक मोस्ट इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे की कसं आपण प्रेशरला हँडल करावं, तर डोळे मिटून व्हिज्युअलाइज करायचं की मी इथून पुढे काय काय करणार आहे ह्या गोष्टीतनं सक्सेसफुली बाहेर येण्यासाठी. बरं, काही लोकांना डोळे बंद करायचे नसतील तर ठीक आहे, डोळे उघडून करा, पण व्हिज्युअलायझेशन की स्टेप बाय स्टेप. काही मुलांना ते कदाचित व्हिज्युअलाइज करायचं नसेल, मग तुम्ही एक पेपर आणा, त्याच्यावरती एक लाईन ड्रॉ करा की हा आत्ताचा मोमेंट आहे आणि हा नंतर म्हणजे जेव्हा केव्हा हे संपेल तेव्हाचा, म्हणजे परीक्षा संपेल त्यात तो मोमेंट आहे, ठीक आहे.
बरोबर. हां.
तर मग ह्या पॉईंटपासनं ते त्या पॉईंटपर्यंत तू काय काय केलं पाहिजेस हे सगळे पॉईंट्स असे लिहून काढ त्या लाईनीवरती. कारण काय असतं ना, अँझायटी जी असते, अँझायटी ही अनसर्टन्टीमुळे येते, म्हणजे की मला माहीत नाही काय होणार आहे त्याच्यामुळे मला टेन्शन येतं. पण हे जेव्हा पेपरावरती जेव्हा सगळं येतं तेव्हा मग ते सिम्पल होऊन जातं, म्हणजे की मग ती अँझायटी जरा कमी होते. असे व्हिज्युअलायझेशन टेक्निक्स, रायटिंग टेक्निक्स असे भरपूर आहेत म्हणजे.
अर्थात म्हणजे जर तुमची मुलं जर जास्त प्रेशर घेत असतील, जास्त ताण घेत असतील, कोणत्याही गोष्टीचा असू द्यात, कोणत्याही समस्येचा असू द्यात, त्याच्यावरती काय तुम्ही उपाय करणं गरजेचं आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच खरं तर जाणून घेतलं. यापुढे सुद्धा अशा बऱ्याच विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.